मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर टीका केली आहे. महाराष्ट्रातील महिला स्वाभिमानी आहेत, त्यांना असे उपरे पैसे नकोत असं मत किशोरी पेडणेकर यांनी व्यक्त केलं. महिला मुख्यमंत्री व्हायला हवीच, मात्र विनाकारण रश्मी ठाकरेंचं नाव न घेण्याचं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे.
हा प्रश्नच चुकीचा आहे. रश्मी ठाकरेंनी कधीही राजकारणात इंटरेस्ट घेतलेले नाही. ते त्यांच्या पतीच्या सोबत असतात, याचा अर्थ ते राजकारणात आहे असं होत नाही. त्यामुळे महिला मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण कारण नसताना रश्मी वहिनीचं नाव असता कामा नये. परिणाम होण्यासाठी पैसे दिलेत, पण 30% पण परिणाम होणार नाहीये. कारण प्रत्येकीच्या घरामध्ये, त्या लाडल्या बहिणीच्या घरात एक शिकलेले मुलं आहेत, शिकलेल्या सुना आहेत, शिकलेल्या मुली आहेत, स्वतः ती शिकलेली आहे, नवरा आहे, हे सगळे शिकून घरात आहेत आणि उपरे येऊन पैसे मिळत आहेत. तर आमच्या महाराष्ट्राच्या महिला स्वाभिमानी आहेत, त्यांना असे उपरे पैसे नको आहेत. त्यांना काम द्या, हाताला काम द्या, त्यांना उद्योग द्या, त्याच्यातून मिळणारे पैसे नक्की त्यांना आवडत आहेत.